आणि तिसरा मुद्दा या ठिकाणी आरक्षणाच्या संदर्भात माझी विनंती आहे सर्वांना, ज्यावेळेस जरांगे पाटलांचं इकडे आंदोलन सुरू झालं आणि इकडून सरकारने दिलं, इकडून 513 समाज म्हणतायत की तुम्ही आमच्यात येऊ नका, हे म्हणतायत आरक्षण द्या. मग अशा वेळी जे सरकार ते सरकार मधलं यातला मार्ग काढायचा म्हणून वेगळं 10% जे आरक्षण दिले, याच्यापेक्षा दुसरा कोणता पर्याय काढू शकत होत? काढू शकत नव्हतं, कारण समाज बिघडलेला आहे, समाज क्रोधात आहे, रागात आहे. अशा वेळी मार्ग काढण्याचं काम सगळे पक्ष बाकीचे सुद्धा म्हणतात यांना आरक्षण द्या पण वेगळं द्या, ओबीसीतून द्या असं जो पक्ष म्हणत असेल मग त्या पक्षाला तुम्ही मतदान करा. आम्ही कुठं काय म्हणतो? या राज्यातला कोणता पक्ष म्हणतोय? शरद पवार साहेबांचा पक्ष म्हणत नाही, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष म्हणत नाही, हे सुद्धा म्हणत नाही, कुणीच काही म्हणत नाही. मग तुम्ही उठून फक्त भारतीय जनता पार्टीवरती आणि ज्या एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय प्रामाणिक प्रयत्न या आरक्षणाच्या संदर्भामध्ये केला त्यांना सुद्धा तुम्ही नावं ठेवण्याचं काम त्या ठिकाणी करताय. हे मला आमच्याच इथले पहिल्यांदा ऍडव्होकेट आपल्या याचे युवाई टाकळसिंगचे व्याही जे होते संभाजीराव मसे साहेब, कैलासवासी संभाजीराव मसे हे राज्य मागासवर्ग आयोगाचे पहिले मराठा समाजाचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती या राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आणि कोणत्या मुख्यमंत्र्यांच्या काळात झाली हे सुद्धा तुम्ही पाहावं, अशा प्रकारची माझी विनंती. अधिकच काही न बोलता मी विनंती करणार आहे, आपल्याला हात जोडून पाया पडून मतं मिळवायची, ते मिळवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करू. म्हणून आपल्याला विनंती राहील या बाबतीमध्ये राग लोभ एकत्रित न आणता आपण सहकार्य करावं, अशा प्रकारची मी विनंती या ठिकाणी आपल्याला करणार आहे. आम्ही लोकांच्या पर्यंत जाऊ.